नमस्कार, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. तर आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून आदिवासी समाजाच्या जन आक्रोश महामोर्चाची. पाहूया सविस्तर.
कोणत्याही गैर आदिवासी समाजाला आदिवासी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण देऊ नये या प्रमुख मागणीसह आदिवासी समाजाचा जन आक्रोश महामोर्चा किनवटच्या उपविभागीय कार्यालयावर धडकला. महाराष्ट्रात आरक्षणाच्या प्रश्नावरून चांगलंच तापलेलं वातावरण आहे. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी होत असतानाच त्याला प्रतिउत्तर म्हणून आदिवासी समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलाय. गोंड राज्य मैदानातून निघालेला मोर्चा शहरातील मुख्य मार्गाने उपविभागीय कार्यालयावर पोहोचला. पारंपरिक वेशभूषेत महिला, पुरुष व तरुण तरुणींनी घोषणाबाजी करत आपली संस्कृती सादर केली. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, जय आदिवासी, जय संविधान, जय बिरसा, जय जोहार अशा घोषणांनी किनवट शहर दणाणून गेलं. या महामोर्चातून सतरा संवर्गाची पेसा भरती त्वरित करावी, बारा हजार पाचशे रिक्त पदांवरील आदिवासी भरती लवकरात लवकर करावी, तसेच गैर आदिवासी समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करू नये अशा ठळक मागण्या पुढे आल्या. महामोर्चामुळे किनवट शहर अक्षरशः ठप्प झालं होतं. किनवट व माहूर तालुक्यातील हजारो आदिवासी बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग यावेळी दिसून आला. समाजातील नेते, प्रतिष्ठित नागरिक यांच्यासह आमदार भीमराव केराम यांच्या प्रमुख उपस्थितीमुळे आंदोलनाला विशेष महत्त्व प्राप्त झाले असून या जन आक्रोश महामोर्चाला किनवट माहूर तालुक्यातून आदिवासी जनसमुदाय व महिला आपल्या लहान मुलांना घेऊन गोंडराजे मैदानावर लाखोंच्या संख्येने उपस्थित झाला होता. तर या जन आक्रोश महामोर्चातून आमदार भीमराव केराम यांनी हैदराबाद गॅझेट संविधानापेक्षा मोठे नाही हे लक्षात घ्या आणि हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून आदिवासी समाजाला डिवचून आदिवासी जमातीत घुसखोरी करण्याचा प्रयत्न कशाला, तर त्याचे प्रयत्न भोगावे लागतील असा थेट इशारा आदिवासी जन आक्रोश महामोर्चातून आमदार भीमराव केराम यांनी आदिवासी जमातीत समाविष्ट करा म्हणणाऱ्यांना दिला. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
असण्याचं काहीच कारण नाही. भारतीय संविधानाच्या तीनशे बेचाळीसव्या अनुसूचीच्या नुसार पाचव्या सूचीमध्ये जे आदिवासी जमातीचा अंतर्भूत त्या ठिकाणी झालेला आहे, त्याच्यामध्ये या जमातीचा कुठल्याही प्रकारचा नामोल्लेख त्या ठिकाणी नाही. असं असताना सुद्धा अनेक वेळा त्यांनी तशा पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. सरकारने यांची मागणी लक्षात घेऊन तसं पाठ केंद्राकडे त्यांनी तसा प्रस्ताव सुद्धा पाठवलेला, अनेक वेळा पाठवलेला होता. केंद्राने सरसकट ते प्रस्ताव त्यांचा फेटाळला आणि वापस पाठवलेला. असं असताना सुद्धा कालच्या दोन सप्टेंबर रोजी जरांगे पाटलांच्या मराठा बांधवांच्या मागणीसाठी जो काही हैदराबाद गॅजेटचा संदर्भ देऊन कुणबी सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये जे शासन निर्णय जो काही झाला त्याच्या आधारावर आम्हाला सुद्धा आदिवासी केलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी घेऊन हे मोर्चे आंदोलन करतात. ही संवैधानिकदृष्ट्या चुकीची आहे. हे आदिवासींच्या मूळ हक्कावर त्या ठिकाणी अतिक्रमण करण्यासारखी ही परिस्थिती आहे आणि म्हणून आमच्या आदिवासी लोकांमध्ये भयभीतपणा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
आणि त्यांना भीती वाटायला लागली की पुन्हा आपल्यामध्ये ह्या लोकांची घुसखोरी होते काय. त्या संदर्भामध्ये सरकारला या गोष्टीची आठवण करून देण्यासाठी विशेषतः महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या भागामध्ये बहुसंख्येने हा समाज आहे तिथल्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींचं एकच पत्र त्यांनी टाप-, टाईप केलेलं पत्र आहे. ते पत्र राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारला त्या ठिकाणी दिलंय की आम्हाला एकोणीसशे वीस प्रमाणे त्या ठिकाणी आदिवासीमध्ये समाविष्ट करा. आणि म्हणून आपल्या मार्फत मला सरकारला विनंती करायचा आहे, मागच्या बारा सप्टेंबर रोजी मी मान्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपालांना पत्र लिहिलंय, कुठल्या आधारावर ही लोक आदिवासीमध्ये होऊ शकत नाहीत. केव्हा केव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा स-, राज्य सरकारने पाठवलेले प्रस्ताव केंद्र सरकारने फेटाळलेला आहे, हे सुद्धा त्याच्यामध्ये अनफूर केलेलं आहे. आणि ज्या राज्याचा जे उल्लेख करतात त्या त्या राज्यामध्ये त्या त्या ठिकाणचा असणारा निर्णय आणि तिथली भौगोलिक परिस्थितीच्या अनुसार त्या ठिकाणचा जर निर्णय झाला असला तरी सुद्धा घटनात्मक जे काय अधिकार आहेत, जे काय आरक्षण आहे याच्यामध्ये कोणाला त्या ठिकाणी लोकूर समितीने सांगितल्या, लोकूर माजी न्यायमूर्ती लोकूर समितीने सांगितलेल्या निकषाच्या आधारावर किंवा संविधानाने मानव वंशशास्त्रज्ञाच्या माध्यमातून जे काही परिशिष्ट तयार केलेलं आहे त्या निकषामध्ये बसत नाहीत तोपर्यंत त्यांना कुठे या ठिकाणी घेता येणार असं स्पष्ट असताना सुद्धा जाणीवपूर्वक हे मागणी करतात आणि म्हणून त्यांना आमचा विरोध आहे. बाकी जमात म्हणून आमचं त्यांच्याशी कुठले भांडण या ठिकाणी नाही.
हजारोच्या संख्येने अं, आदिवासी समाज या ठिकाणी आला होता. पुढचं काय पाऊल असणार?
या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब आणि या राज्याचे घटनेचे प्रमुख म्हणून जे राज्यपाल आहे यांच्याशी आम्ही या बाबतीमध्ये सविस्तर मागच्या बारा तारखेला तशा पद्धतीची निवेदन देऊन आम्ही आमची विनंती केलेली, आमची भूमिका मांडलेली आणि सरकार म्हणून ते सकारात्मक आमच्या बाजूने त्या ठिकाणी राहणार आहे. परंतु जे मोर्चे आणि आंदोलन या ठिकाणी होत आहेत या बाबतीमध्ये आमच्या लोकांच्या मनामध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे हे कुठेतरी त्यांच्या मनातून काढून टाकलं पाहिजे आणि आपण आपल्या हक्कासाठी जागरूक आहोत हे परत एकदा शासनाला आठवण करून दिलं पाहिजे, यासाठीचा हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
तुमचे जे तुमचे जे मित्र आहेत
त्याच्यामुळे हजारो संख्येने या ठिकाणी आमचे आदिवासी बांधव आजच्या मोर्चेमध्ये सहभागी झालेले आहे.
सर, तुमचे जे मित्र पक्षाचे आमदार आहेत त्यांनीच अं, बंजारा समाजाला आरक्षण द्यावं, एस टी मधून द्यावं असा पाठिंबा दिला आहे. काय बोलाल?
आपल्या माध्यमातून माझ्या मित्रांना सांगायला पाहिजे, हे मोर्चामध्ये येत येत असताना शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी जे भाषण करताना सांगितलंय, दुसऱ्या दिवशी त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलंय आम्ही या मूळ आदिवासींच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही स्वतंत्र आरक्षण या ठिकाणी मागतो. स्वतंत्र कुठलं आरक्षण मागताय? ओबीसीचं म्हणून त्यांना तीन टक्के आरक्षण आहे, अ व क ड अशा पद्धती एकूण त्यांना अकरा टक्के आरक्षण त्यांना ठिकाणी स्वतंत्र आहे. स्वतंत्र आरक्षण असताना त्या ठिकाणी एक परत त्यांनी आमच्या सात टक्के आरक्षणमध्ये मागण्याची दुहेरी भूमिका घेण्याचं काय कारण आहे? दुसरी बाब, आदिवासी समान दर्जा आम्हाला द्या देण्याचं काय कारण आहे? ही जे भाग या ठिकाणी आंदोलन आणि मोर्चे करतात, ही काल ओबीसीच्या आंदोलनामध्ये हीच लोक आम्हाला आमच्या ओबीसी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये अशा पद्धतीचं सक्रिय आंदोलनामध्ये ही सगळे लोक होते. आता ओबीसीचं आंदोलन त्यांना नको आहे काय?
त्यांना माहीत आहे, हे भोळे बावळे निरक्षर गरीब आदिवासी लोकांना अशा पद्धतीचा या ठिकाणी दिशाभूल करून सरकारच्या माध्यमातून आम्हाला यांचे अतिक्रमण करून या ठिकाणी हक्क घेता येईल काय, अशा पद्धतीत त्यांचा अघोरी प्रयत्न करणं आहे आणि हे कधी यशस्वी होणार नाही, याबद्दल माझा ठाम विश्वास.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.